सरले ते दिवस, सरला तो काळ, नवी सुरुवात नवा आनंद घेऊन आलं दोन हजार पंचवीस साल. तुम्हाला माझ्याकडून आत्ताच नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. आता येणारा नवीन वर्ष बघा लवकरच एकतीस डिसेंबर येत आहे, म्हणजे अवघ्या एक ते दोन दिवसावरती, दोन दिवसावरती म्हणा, येत्या मंगळवारी येत आहे ते एकतीस डिसेंबर. तर हा दिवस म्हणजे येणाऱ्या नवीन वर्षाचं स्वागत प्रत्येकजण आपापल्या परीने वेगवेगळ्या प्रकारे साजरं करत असतं. पण मी आज तुम्हाला सांगणार आहे नवीन वर्षाचं स्वागत किंवा नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही कशा पद्धतीने करायला हवी किंवा नवीन वर्षाचं आगमन आपल्या जीवनामध्ये होत आहे. गेल्या या वर्षामध्ये म्हणजे आता जे दोन हजार चोवीस साल आहे या वर्षामध्ये तुम्ही सुख दुःख सगळं काही पाहिलं असेल. जे काही दुःखाचे क्षण होते, जे काही सुखाचे क्षण थोडे होते पण दुःखाचे क्षण जास्त होते. जो दुःख काळ आहे तो आता सरला आहे आणि आता नवीन वर्षामध्ये आपण पाय टाकणार आहोत, आपलं आगमन होणार आहे. तर ज्या काही जुन्या आठवणी आहेत, जे काही रुजवे फुगवे आहेत, जे कटू आहे, आपल्या मनामध्ये निगेटिव्हिटी आहे, सगळं काही मागं सोडून द्यायचं आहे आणि नवीन वर्षामध्ये आपल्याला प्र-, पदार्पण करायचं आहे. पण कशाने करायचं आहे? जो भक्त स्वामी सेवेने नवीन वर्षाची सुरुवात करतो, नवीन वर्षाला सुरुवात करतो, त्या व्यक्तीच्या जीवनात कधीच कोणतेच प्रॉब्लेम येत नाहीत. आणि जरी आलेच तरी महाराज त्या व्यक्तीसोबत, साक्षात महाराज दत्त महाराज, स्वामी महाराज त्या व्यक्तीसोबत असतात. त्यामुळे त्याला कधीच कोणतीच काळजी करायची गरज नसते की ती जरी मोठं संकट असलं तर महाराज अलगद त्याला त्या संकटातून बाहेर काढतात. त्यामुळे जो भक्त स्वामी सेवेने सुरुवात करतो त्याला हे वर्ष सुखाचं, आनंदाचं, भरभराटीचं जातं व त्याच्या आयुष्यात कधीच कशाचीच कमी पडत नाही. त्यामुळे तुम्हाला आवर्जून नवीन वर्षाची सुरुवात महाराजांच्या सेवेने करायची आहे. आता ज्या केंद्रात आपल्या जातात, दिंडोरी प्रणित केंद्रात जातात किंवा महाराजांच्या मठामध्ये ज्या आपल्या महिला, ताई, दादा सगळे जातात ते तर सामूहिक पारायणानेच सुरुवात करणार, कारण सामूहिक पारायण आपल्या केंद्रामध्ये होणार आहे. सामूहिक पारायणाने तुम्ही सगळेजण केंद्रामध्ये सुरुवात करणार आहात. जर तुम्हाला सामूहिक पारायणामध्ये भाग घेता आला नाही तर तुम्ही घरात देखील पारायण करू शकता. आता मासिक पिरियड आले, सुतक असेल, विटाळ असेल, काही कारणास्तव तुम्हाला सेवा करता आली नाही तर तुम्ही मात्र फक्त नामस्मरण करत राहायचं आहे मनातल्या मनात आणि जितकं जास्त होईल तितकी जास्त सेवा करायची. आता जो नवीन स्वामी स्वामी सेवेकरी आहेत, नवीन सेवेकरी आपल्या सोबत जोडलेले गेलेले आहेत, त्यांनी कशी सेवा करायची, त्यांनी कशा प्रकारे स्वामी स्वामींचं स्वामींची सेवा करायची, स्वामींच्या चरणी लीन व्हायचं आहे ते देखील आज आपण पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर तर बघा एकतीस डिसेंबरला आता सेलिब्रेशन म्हणजे खाणं पिणं, एन्जॉय करणं, मस्ती करणं, फटाके फोडणं आणि नवीन वर्षाचं स्वागत करणं हे आपण सगळे सेलिब्रेशन करत असतो. पण आध्यात्मिक दृष्ट्या जर तुम्ही नवीन वर्षाचं स्वागत केलं म्हणजे बघा आता आज एकतीस तारीख आहे, एकतीस डिसेंबर आहे आणि उद्या म्हणजे बा-, रात्री बारा वाजेपर्यंत जर तुम्ही सामूहिक पारायण सुरुवात केली आणि बरोबर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपल्या घरामध्ये दिवे प्रज्वलित केले व बारा वाज वाजेपर्यंत तुम्ही जर आपल्या घरामध्ये पारायण केलं, साक्षात दत्त महाराज स्वामी महाराज आपल्या घरामध्ये येणार आहेत व आपल्याला भरभरून आशीर्वाद देणार आहेत. त्यामुळे बघा रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला या दिवशी जागं राहायचं आहे, घराच्या बाहेर घरामध्ये सगळीकडे दिवे लखलखाट करायचा आहे, प्रकाश करायचा आहे अर्थात.
म्हणजे कसं नवीन वर्षामध्ये आपण रात्री बारा वाजता म्हणजे दुसरा दिवस उजाडतो, नवीन वर्षात आपल्याला पदार्पण करायचं आहे. आता स्वामी सेवा म्हणजे काय बघा, एकतीस डिसेंबरला संध्याकाळी तुम्ही तुमच्या इच्छेने सात नंतर कधीही तुम्ही सामूहिक पारायणाला किंवा स्वतंत्र पारायणाला सुरुवात करू शकता. आणि जर काही कारणास्तव तुम्हाला एकतीस तारखेला करणं शक्य झालं नाही तर एक तारखेला सकाळी तुम्ही सकाळपासूनच सामूहिक पारायणाला किंवा आपल्या घरातील पारायणाला सुरुवात करायचं आहे. एक ते एकवीस अध्याय आहेत, एका मांडीत एका बैठकीत तुम्हाला ते अध्याय पूर्ण करायचे आहेत. आणि काही कारणास्तव लहान बाळ असेल, वृद्ध असतील, अजून काही अडचणी असतील तर तुम्ही सकाळी थोडे संध्याकाळी थोडे असे करून जरी पारायण एक तारखेला जरी केलं तरी देखील चालणार आहे. एकतीसला नाही जमलं तर तुम्ही एकला जरी केलं तरी देखील चालणार आहे. पण सेवा सुरुवात करायची आहे, एकला तर सुरुवात झालीच पाहिजे. म्हणजे आपण हा संकल्प घ्यायचा आहे बघा, जसं गेल्या वेळ जसं आता दोन हजार चोवीस वर्ष हे सरणार आहे व नवीन वर्ष दोन हजार पंचवीस येणार आहे, तसा नवा संकल्प, नवा ध्यास व आपल्याला नव्या प्रकारे अजून खूप जोशाने उठून आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. म्हणजे एक प्रकारे संकल्प घ्यायचा आहे आपल्याला की मी काही होऊ द्या, नित्य सेवा माझ्याकडून सुटणार नाही, मी सेवा करणार म्हणजे करणारच, महाराजांच्या चरणी मी लीन होणारच व महाराज मी तुमचा व तुम्ही माझे, अशा पद्धतीने आमचं नातं एक प्रकारे घट्ट असं आम्ही बांधून ठेवणार आहोत. असा एक प्रकारे संकल्प घ्या तुम्ही आणि मग स्वामी सेवा करून बघा, मग तुम्ही बघा तुम्हाला तुमचे त्याचे अनुभव काय येतात. आणि नवीन वर्ष खरंच तुम्हाला मग खूप सुखाचं, समृद्धीचं, ऐश्वर्याचं व भरभराटीचं नक्कीच जाणार आहे. नवीन वर्षात बघा तुम्ही आता स्वामीचरित्र सारामृताचे जर जे नवीन सेविकरी आहेत त्यांनी रोज तीन अध्याय, पहिला एक ते तीन अध्याय पहिल्या दिवशी, नंतर चार ते सहा अध्याय दुसऱ्या दिवशी, अशा पद्धतीने रोज तीन तीन अध्याय वाचला तर सात दिवसात म्हणजे एका आठवड्यात तुमचं एक पारायण कंप्लीट होत असतं. रोज तीन तीन अध्याय वाचायचे आहेत, अकरा माळी जप करायचा आहे. अकरा माळी शक्य नसलेच एक माळ तर तुम्हाला स्वामीचरित्र श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे आणि तारक मंत्र अकरा अकरा वेळा बोलायचा आहे. आणि जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना लगेच तोंडात बसणार नाही तर तुम्ही एकदा तारक मंत्र बोलायचा आहे. जसं जसं तुम्ही बोलत जाल तसं तसं तुम्हाला ते तोंड पाठ होणार आहे, त्यामुळे तुम्ही तारक मंत्राची सेवा करायची आहे. त्याच पद्धतीने आता स्वामींचीच फक्त करावी का, तर आपल्या कुलदेवीला देखील विसरायचं नाहीये. कुलदेवीचं नामस्मरण तर आवर्जून करायचं आहे. तिच्या नावाने कुंकुमार्चन करा किंवा तुम्ही कुं कुलदेवीचा जो आपला बीज मंत्र आहे त्या देवीच्या नावानं आपला घरामध्ये जागर करा. एक प्रकारे बघा आता तुळजापूरची तुळजाभवानी आहे तर ओम तुळजाभवानी देव्यै नमः या मंत्राचा जप तुम्ही करा, देवीला कुंकुमार्चन करा, श्री सुक्तम म्हणा किंवा देवीच्या त्या दिवशी घरामध्ये आरत्या करा. त्याच पद्धतीने बघा देवीला जे प्रिय आहे ते देवीला म्हणजे खीर असेल, पानाचा विडा असेल, वेणी असेल, गजरा असेल, ते आवर्जून देवीला या दिवशी तुम्हाला अर्पण करायचं आहे. एक प्रकारे आपल्यासोबत सगळेजणच नवीन वर्षामध्ये पदार्पण करणार आहे, त्यामुळे जितकी जास्त पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये घेता येईल तितकी जास्त आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी घ्यायची आहे. त्यामुळे स्वामी सेवेने व आपल्या कुलदेवतेच्या आशीर्वादाने आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे व आपल्या घरातील स्वामींना एक प्रकारे प्रार्थना करायची आहे, कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की गेल्या वर्षात बघा एक प्रकारे म्हणतात का नाही, सुख आलं की कोणीच कोणत्या देवाला आठवत नाही. असं विचारत नाही की जाऊन बाबानो माझ्याच जीवनात इतकं सुख का, कोणीच विचारणार नाही. पण दुःख आलं की प्रत्येकाला देव आठवतो. त्यावेळेस माझ्याच वाटेला दुःख का, मी असं काय पाप केले म्हणून तुम्ही मला एवढं दुःख दिलं, असं आपण जाब विचारतो त्यावेळेस, हक्काने विचारतो. त्यावेळेस सुख आल्यावर तुम्ही का विसरता बरं? सुख आल्यावर देखील विचारा ना तुम्ही, माझ्याच वाटेला इतकं सुख का, याच्या वाटेला का सुख नाही, असं तुम्ही विचारता. सुखात आणि दुःखात दोन्ही वेळेस देखील देवाला विसरायचं नसतं. आपल्या देवांना देखील नाही, आपल्या गुरुला देखील नाही. सुखात देखील तेच आहेत साथ देणारे व दुःखात देखील साथ देणारे तेच आहेत, एवढं मात्र आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे जितके जास्त होतील तेवढी स्वामी सेवा करायची आहे. स्वामी सेवेला नित्यसेवेला सुरुवात करायची आहे. नित्यसेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे रोज तीन अध्याय, अकरा माळी जप व अकरा वेळा तारक मंत्र. ही झाली नित्यसेवा. व कुलदेवतेची सेवा तर जसं की तुम्हाला सांगितलं आपल्या कुलदेवीचा जो बीज मंत्र आहे ती, ज्यांना कुलदेवीच माहीत नाहीये त्यांनी नवार्ण मंत्राची तुम्हाला जपमाळ घ्यायची आहे. म्हणजे ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नवीन वर्षाचं आगमन करून बघा. बघा जसं की मी तुम्हाला सांगितलं, सरलं ते वर्ष सरला तो काळ, नवी सुरुवात नवा आनंद घेऊन येणार आहे आपल्या जीवनामध्ये दोन हजार पंचवीस साल. त्यामुळे हे साल कसं सुखाचं समृद्धीचं आपल्या घरामध्ये जाईल, कशा त्या दिवशी भांडण तंटे अपशब्द कोणाविषयी राग अजिबात मला ठेवायचं नाही, सगळे रुसवे फुगे सगळे विसरून जायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये कशी पॉझिटिव्ह ऊर्जा, एक प्रकारे पॉझिटिव्ह वाईब्स आपल्या घरामध्ये जितके जास्त आकर्षित होतील तितके जास्त आकर्षित करून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण बघा या सेवा, धूप दीप अगरबत्ती, ज्यावेळेस भक्तिमय गीते लावतो, ज्यावेळेस सेवा करतो त्यावेळेस एक वेगळीच ऊर्जा आपल्या घरामध्ये असते आणि ती ऊर्जा आपल्याला आपल्या घरामध्ये आणायची आहे. त्यामुळे दोन हजार पंचवीस हे साल आता नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे, तर तुम्हाला ते सगळ्यांना सुखाचं जावो त्यासाठी तुम्ही आवर्जून एकतीस तारखेला सेवा करायची आहे. संध्याकाळी नाही शक्य झालं तर एक तारखेपासून तुम्हाला संकल्प घ्यायचाच आहे. या नवीन वर्षात मी ही सेवा करणार. नवीन वर्षात तुम्हाला जो संकल्प घ्यायचा तो घ्या, पण चांगल्यासाठी घ्या. आणि अशा पद्धतीने स्वामी सेवा करा, कुलदेवीची सेवा करा आणि आपल्या आयुष्याचं सोनं करून घ्यायला अजिबात विसरू नका. बघा काही जुन्या आठवणी आहेत, कडू आठवणी आहेत, ते सगळं मागं टाकून द्यायचं, विसरून जायचं सगळं. आपल्या जीवनात असं पण काहीतरी घडलं होतं आणि नवीन वर्षामध्ये आपल्यासोबत सगळं चांगलं होणार आहे. एकदम म्हणजे बघा पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणतात ना, पॉझिटिव्ह थिंकिंग सगळी करायची. म्हणजे माझ्यासोबत हे घडत आहे, घडणार आहे म्हणायचं नाही, माझ्यासोबत हे घडत आहे. मी आज म्हणजे एका बघा नोकरी लागत नसेल, मी आज खूप मोठ्या पोस्टवरती कामाला आहे, मला खूप सुंदर अशी नोकरी मिळणार आहे, किंवा विवाह होत नसेल माझं लग्न लवकरात लवकर जमणार आहे किंवा जमलं आहे. म्हणजे पॉझिटिव्ह थॉट्स आपल्या आपलं स्वतःलाच आपण पॉझिटिव्ह एनर्जीने भरायचं आहे. शरीरामध्येच निगेटिव्ह एनर्जी भरली असेल तर पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला कुठून मिळणार? त्यामुळे जितकी जास्त होईल स्वतःला तितकं जास्त तुम्ही पॉझिटिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जितकं जास्त तुम्ही पॉझिटिव्ह ठेवाल तितके जास्त तुमच्या सेवा असतील किंवा तुम्ही जे काही आता कार्य करणार म्हणजे दिवे वगैरे लावणार, सगळं सगळं ते तुमच्यासाठी काम करणार आहे.
यावेळेस तुमच्या मनातच निगेटिव्हिटी भरली असेल तर तुमच्या सेवा काहीच उपयोगाच्या नाही, तर तुमच्यासाठी काम करत आहे. त्यामुळे स्वतःचं शुद्धीकरण, शरीर शुद्धीकरणापासून सुरुवात करा. शरीरातील जे काही निगेटिव्ह थॉट्स आहेत, अपशब्द आहे, कोणाविषयी राग, तिरस्कार, हे सगळं काढून फेकायचं बाहेर आणि फक्त आणि फक्त मी व माझे स्वामी, माझी कुलदेवी, माझी आई एवढंच लक्षात ठेवायचं आहे आणि स्वा स्वामी सेवा करायची आहे. आणि एक ब्रीद वाक्य आपल्या लक्षात ठेवायचं आहे, स्वामी सेवा करायची आहे, सेवेकरी बनायचं आहे आणि सेवेकरी घडवायचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. परमपूज्य गुरुमाऊलीने आपल्याला दिलेले हे ब्रीद वाक्य आहे. आवर्जून या ब्रीद वाक्याचं ब्रीद वाक्याला जपण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे. जपा, जप करा आणि जपा, इतकंच सांगेन मी तुम्हाला. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.